शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहात का? झाले तर ते बी कर्ज माफ होईल शक्य शक्यताच वाटत नाही, सुतराम शक्यता नाही. कारण आजपर्यंत या सरकारचा अनुभव आहे की जो शब्द दिलाय तो कधी पूर्ण केलेला नाही. या राज्यात कुठलंही आंदोलन चालू झालं तरी या शेतकऱ्या ह्या राज्याचे मुख्यमंत्र्यांचे काही चेले, काही चपट चुपाते किंवा काही त्यांनी असे भुंकणारे कुत्रे नेमून ठेवलेले आहेत की एखादं आंदोलन शेतकऱ्यांनी चालू करू द्या, कुठल्याही जातीच्या कुठल्याही न्यायव्यवस्थेच्या विरोधात आंदोलन उभं करू द्या, या सरकारने कुठेतरी आडकाठी निर्माण करायची, हे चार पाच कुत्रे भुकवायला लावायचे, कोर्टातून आदेश काढायचे, ते आंदोलन स्थगित कसे करता येतील, ते आंदोलन मोडून कसे टाकता येतील, हे लोकशाहीला काळिंबा फासणारं हे काम हे सरकार करत आहे. दुसरी गोष्ट, ह्या राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री स्वतः आहे, परंतु या राज्यात काल फलटणची एक भगिनी सातारा येथे तिचं तिला आत्महत्या करावी लागली. तिच्या मृत्यूनंतर सुद्धा तिच्या मृत्यूची विटंबना करणारे वक्तव्य या राज्याच्या सत्तेतल्या लोकांनी केलेले आहेत. जे हे राज्य आज चाललंय कुठं, पुरोगामी विचारांचं राज्य म्हणून संबोधलं जायचं महाराष्ट्राला, परंतु महाराष्ट्रात असं कुठेही काय राहिलेलं नाही. गृह खात्याचा कुठेही वचक राहिलेला नाही. आमच्या शेजारी संगमनेर शहर आहे, आजपर्यंत संगमनेर शहरात कुठल्याही अंमली पदार्थाची विक्री होत नव्हती. आज सर्रासपणे संगमनेर शहरात अंमली पदार्थाची विक्री होत आहे. जे कायदा आणि सुव्यवस्था ही कुठेही राहिलेली नाहीये. गोवंश मांस विक्री चालू मोठ्या प्रमाणात चालू आहे. जे आज जर आमचे विद्यार्थी संगमनेरला जर शाळेत पाठवायचे असतील तर त्या पालकांना चार वेळा विचार करावा लागेल या गृह गृह खात्याने काय निर्माण केलेलं आहे संगमनेरमध्ये. असो या सरकारचा मी आणि अजितदादा पवारांचा निषेध करतो आणि थांबतो.
अ, प्रतिनिधी हे अजितदादा पवार गटाचे आहेत, त्यांना तुम्ही जाब विचारणार नाही का?
जय किसान. मी अजित अकोले तालुक्याच्या लोकप्रतिनिधी आमदार लांडे साहेबांना विनंती करतो की आपण ह्या शेतकऱ्यांच्या वतीनं, हे तुमचे मतदार आहेत, या तुमच्या शेतकरी मतदारांचा अपमान अजितदादांनी केलेला आहे. आपणही जाऊन अजितदादांना एकच प्रश्न विचारायचा आहे, दादा तुम्ही तुमची प्रॉपर्टी विकून या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहात का? नाही तर तुम्ही शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी, अशी मी आपल्या आमदारांना सुद्धा विनंती करतो आहे.
एकदा एक एक समोर.
परवा बारामती येथे अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना फुकटे असं संबोधलं आणि ते ते टीव्हीवर आम्ही पाहिल्यानंतर आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या भावना तीव्र झाल्या आणि अशा प्रकारचं वक्तव्य शेतकऱ्यांसाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी करणं हे त्यांना शोभत नाही. शेतकऱ्याचे पुत्र म्हणून संबोधणारे आणि शेतकऱ्यांना फुकटा असं संबोधणारे या अजितदादा पवार यांचा मी आमच्या कळस गावातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. तुम्ही शेतकऱ्यांना फुकट संबोधण्यापेक्षा शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य हमी भाव द्या. तुमच्या फुकटाची आम्हाला गरज नाहीये. आमच्या सोयाबीनला मोदी चौदा साली सरकारमध्ये आले तेव्हा सहा हजार रुपये भाव होता आणि आता तो साडेतीन हजारावर आलाय. स्वामीनाथन आयोगाच्या हिशोबाने शेतीमालाच्या किमती दुप्पट करतो असं म्हणले आणि आज ते साडेतीन हजार रुपयांनी सोयाबीन विकतंय, कांदे सहा सात रुपये भावाने विकतंय. आणि आमच्या सगळ्या पिठा मिठा सहित साबणासहित सगळ्या मालावरचा टॅक्स तुम्ही वसूल करता. तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये एवढी मोठी अतिवृष्टी झाली असताना जिथं जमिनी खरडून गेल्या अशा वेळेला जर तुम्ही मदत करीत नसाल तर तुमचा उपयोग काय या जनतेला? सर्व शेतकऱ्यांचा टॅक्स तुम्ही गोळा करता आणि शेतकऱ्यांच्या बाबत असं फुकटे हा शब्द संबोधता, हे तुम्हाला शोभत नाही. म्हणून मी कळस गावातील आणि सर्व अकोले तालुक्यातील ग्रामस्थांच्या वतीनं अजितदादा तुमचा निषेध करतो. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव द्या, हे काम सरकारचं आहे. तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, ते काम तुम्ही करा आणि फुकट संबंधाची संबोधण्याची गरज नाही. या शेतकऱ्यांमुळं आपण त्या खुर्चीवर जाऊन बसलात हे तुम्ही तुम्हाला विसर पडला असेल. ह्या वक्तव्याचा मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, कळस गावातील सर्व आमच्या तरुणांच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
आज कळस गावामध्ये अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांबद्दल फुकटे जे वक्तव्य केले त्याचा जाहीर निषेध म्हणून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. वास्तविक मे महिन्यापासून चाललेल्या पावसामुळे पिके वाया गेली आहे, परंतु प्र प्रशासनाच्या दृष्टीने झाडे वाहून गेली तरच त्याचा नुकसान पकडली जाते. ही शेतकऱ्यांची अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि मिळ मिळून मिळून देत आहे काय एकशे पंच्याऐंशी रुपये गुंठा, एकशे पंच्याऐंशी रुपये गुंठा काळानुसार तो तयार करायला सुद्धा पुरत नाही. त्यामुळे या या सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यात त्यांनी आता लाईट बिल फुकट केलेलं आहे पाच ते साडेसातच्या मोटरला. ट्रान्सफॉर्मरची केबल जळाली तर महिना महिना मिळत नाही, शेतकऱ्यांचे माल वाळून जातात, यांचं कुठलंही लक्ष नाही. त्याबद्दल या सरकारच्या जाहीर आम्ही निषेध करत आहे व शेतकऱ्यांची कुठंतरी कर्जमाफीचा यांनी विचार करावा अशी सर्व शेतकऱ्यांतर्फे विनंती करत आहे.
मागचं ते आपलं.
हे.
पूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बारामती या ठिकाणी शेतकऱ्यांना फुकट्या असा शब्द प्रयोग करून शेतकऱ्यांचा अपमान केलेला आहे. म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज कळस गावातील सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी रस्ता रोको करून माननीय अजितदादा पवार यांचा निषेध केलेला आहे. मला अजितदादांना एकच सांगणे, दादा तुम्ही शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेतला, शेतकऱ्यांनी तुम्हाला वीस पंचवीस वर्षे उपमुख्यमंत्री म्हणून खुर्ची दिली, त्या शेतकऱ्यांची तुम्ही अशी अवहेलना करणार आहात का? शेतकरी काय मागतोय तुमच्याकडे? शेतकरी म्हणतोय अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला, शेतीमालाला बाजारभाव नाही आणि म्हणून आम्हाला कर्जमाफी द्या म्हणतोय. काय चूक आहे याच्यामध्ये शेतकऱ्याची? पण मित्रांनो, अजित पवारांसारखं जसं काही स्वतःच्या बापाची वडिलांची जमीन विकून अजितदादा तुम्ही शेत शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहात का? शेतकऱ्यांना त्या म्हणण्याचा अधिकार दिला कुणी? तुम्हाला ज्या खुर्चीवर बसले ना ते शेतकऱ्यांची कृपा आहे, सर्वसामान्य मतदारांची कृपा आहे. असा अपमान जर शेतकऱ्यांचा तुम्ही केला तर एक दिवस तुम्हाला शेतकरी पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही. आमदार खासदार विकत घ्यायला पन्नास पन्नास कोटी तुमच्याकडे, आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी आली की आमच्याकडे पैसे नाही, शेतकरी भिकारी झाले. लाडकी बहीण योजना तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर सु सुरू केली, किती लाडक्या बहिणी तुमच्याकडे कर ती योजना मागायला दीड हजार रुपये आम्हाला महिन्याला द्या असं मागायला आले होते. कोणतीही लाडकी बहीण आली नाही. पण मता मताच्या लाचारीसाठी आपल्याला परत एकदा सत्तेवर येण्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजना केली आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली तर तुम्ही लगेच म्हणता समिती गठीत करा, समितीचा अहवाल येऊ द्या, सहा महिने अभ्यास करील. अरे कशाला अभ्यास करतायत? आम्ही काबाड कष्ट करतो, शेतकरी घाम गाळतो, तुम्ही टॅक्स घेता जी एस टीच्या रूपानं लाखो कोटी रुपये तुमच्याकडे जो टॅक्स गोळा होतो त्या टॅक्समधून आमच्या हक्काच्या पैशामधून आम्ही कर्ज माग माफी मागतोय, पण तुमची दानत नाही. तुम्हाला माहिती आहे, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं अजित पवारांनी सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केलेला आहे. गेली पाच सात वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ, सगळी भारतीय जनता पार्टीची मंडळी सांगायची अजित पवारांनी सत्तर हजार कोटी रुपये खाले, सिंचन घोटाळ्यामध्ये घोटाळा केला. अजित पवारांना जर आमचं सरकार आलं तर आम्ही जेलमध्ये टाकणार. आणि अजित पवार चक्की फिशिंग फिशिंग अँड फिशिंग. काय झालं फिशिंगचं देवाभाऊ? अरे भारतीय जनता पार्टी म्हणजे भ्रष्टाचारांचा अड्डा झालाय. ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या सगळ्यांना या भारतीय जनता पार्टीने त्यांच्या पक्षात घेऊन मंत्री केलं आणि सगळे भ्रष्ट लोक एकत्र करून महाराष्ट्र लुटण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणून मी अकोला तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं अजितदादा पवारांचा निषेध करतो आणि कळसगावच्या सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी आभार मानतो का त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रथम अजितदादांचा निषेध केलाय.
विचार मग विचारणार.
ही ठिणगी महाराष्ट्राभर पेटेल आणि महाराष्ट्रातील सर्व शेतकरी अजितदादा पवारांचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही असे मी आपल्याला सांगतो.
एम शेठ, तुम्ही अगस्ती कारखान्याचे संचालक आहात. आवाज येतोय? तुम्ही अगस्ती कारखान्याचे संचालक आहात. अं, त्याच अजितदादांनी कारखाना चालावा यासाठी एन सी डी सी कर्ज मंजूर केलं होतं, मात्र त्याच अजितदादांवर तुम्ही आज टीका करताय.
अजितदादांनी एन सी डी सीचं कर्ज मंजूर करण्यामध्ये मदत जरी केली असेल, एन सी डी सी म्हणजे अजित पवारांची खाजगी मालमत्ता नाही, प्रॉपर्टी नाही, नरेंद्र मोदीची नाही, अमित शहाची नाही. एन सी डी सी म्हणजे सरकारचाच पैसा आम्हाला कर्ज म्हणून दिलाय. अजित पवारांनी उपकार केले नाही, आम्हाला सबसिडी दिली नाही. ते एन सी डी सीचं कर्ज म्हणून सर्व महाराष्ट्रातील चाळीस पन्नास कारखान्याला दिलेले. त्यामुळे सरकार काही उपकार करीत नाही, ते व्याजासहित परत आम्हाला फेडायचे. त्यामुळे उपकाराची भाषा कोणी करू नये.
ठीक, धन्यवाद.